Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Junnar तालुक्यातील कुकडी प्रकल्पांतर्गत असणाऱ्या डिंभे धरण पाणलोट क्षेत्रात गेल्या आठ दिवसांपासून पावसाची संततधार सुरू आहे. यामुळे डिंभे धरणात जलद गतीनं पाणी जमा होत आहे. कालपर्यंत धरणात शंभर टक्के पाणीसाठा झालाय. धरणाचे पाचही दरवाजे उघडण्यात आले असून अठरा हजार क्युसेक वेगानं पाणी घोड नदी पात्रात सोडण्यात आलंय. जुन्नर तालुक्यातील तसेच आजूबाजूच्या परिसरातील शहरातील पर्यटकांनी हे दृश्य पाहण्यासाठी काल रविवारी गर्दी केली होती. तसेच काही पर्यटक धरण पाणलोट क्षेत्रामध्ये जाऊन या नैसर्गिक वातावरणाचा आनंद घेत होते. पावसाचा जोर कायम राहिल्यास धरणातून अधिक गतीनं विसर्ग करण्यात येणार असल्यानं कुकडी पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांमार्फत नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, आंबेगाव. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.